करते कस्टमर्स.
काय प्राइस काय स्टार्टिंग होते याची?
Price sir starting only 595.
अच्छा, 595 starting price.
Only 595. 65 designs आहे.
अच्छा, 365 डिझाईन आहेत.
डिझाईन्स आहे, व्हरायटी नेकमध्ये.
अरे सुंदर कलर आहे हा,
त्याच्यामध्ये पण सर कलर ऑप्शन्स आहे.
मस्त पॅटर्न आहे हा.
हा काता वर्कमध्ये आहे सर.
अच्छा, हा काता वर्कमध्ये
हो, नॉर्थमध्ये आलिया कट. आता हा ट्रेंडी पॅटर्न्स आहे आलिया कटमध्ये.
हा छान आहे रे हा, व्हाईटमध्ये मस्त आहे, छान काम केलं.
स्ट्रेट पॅन्ट विथ दुपट्टा आहे.
प्राइस 695 आहे.
मध्ये तो 695 मध्ये प्युअर कॉटनमध्ये आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी ठाणे वेस्टला आहे ना, गोखले रोडला आहे ना, डोरी हे शॉप आहे. ते शॉप आपण कव्हर करायला आलोय. बरोबर स्वामींचं मठ आहे, त्याच्या समोरच हे दुकान आहे आणि बाजूला आहे ना फास्ट्रॅकचं आहे ना शॉप आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतोय, बघा डोरी शॉप आहे हा. बघा 499 पासून इथे कुर्ती आहे आणि हा आहे ना गोखले रोड आहे. हा बघा, हा गोखले रोड आहे, समोरच आहे ना ठाणा स्टेशन आहे आणि इकडे समोरच आहे ना स्वामींचा मठ आहे, बरोबर त्याच्या समोरच आहे ना हे दुकान आहे.
तर हे बघा मित्रांनो, हे दुकान आहे आणि इकडे तुम्हाला आहे ना प्रीमियम क्वालिटीचे आहेत ना कुर्ती, लॉंग कुर्ती सगळं काही बघायला मिळेल. तर सगळ्यात पहिले आहे ना आपण मॅनेजरला भेटूया. हॅलो, आणि काय नाव आहे तुझं?
Hello, hi sir. मोहम्मद फहीम.
अच्छा, आणि दुकानाची वेळ कशी असते
वेळ आपली मॉर्निंग 10:30 to 9:30 आहे.
आणि चालू?
चालू आपलं सुटे वगैरे रोज चालू असते सर.
रोज चालू असतं म्हणजे? अच्छा, बंद म्हणजे नसतं कधी?
बंद कधी पण आहे. 360 days all days open sir.
Okay. आणि ठाणा वेस्टला कुठे आहे?
Thana west Gokhale road sir, Naupada मध्ये, beside fastrack sir.
अच्छा, बाजूलाच फास्ट्रॅकचं शोरूम आहे.
फास्ट्रॅकच्या बाजूचं लँडमार्क आहे, त्याच्या बाजूच आहे सर.
अच्छा, ठीक आहे. आणि सगळ्यात पहिले आता आपण काय बघणार आहे?
आपलं आता स्टार्टिंग सर तुम्हाला ट्युनिक्समध्ये मी दाखवतो. हा पूर्ण ट्युनिक्समध्ये येते, प्युअर कॉटनमध्ये आहे सर. शॉर्ट कुर्तीजमध्ये, थाय लेंथमध्ये. आता समर कलेक्शनसाठी प्युअर कॉटनमध्ये पण आहे. तर ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी प्रेफर करते कस्टमर्स.
काय प्राईस काय स्टार्टिंग होते याची?
Price sir starting only 595.
अच्छा, 595 starting price.
Only 595.
Okay, सुंदर.
595मध्ये हा पूर्ण डिझाईन्स येते, कलर्स येते, दाखवतो तुम्ही सर.
अच्छा
आणि आपल्याकडे सर नी लेंथमध्ये पण आहे. नी लेंथमध्ये स्टार्टिंग कॉटनमध्ये नी लेंथ कुर्तीज आहे सर, प्रिंटेडमध्ये.
अच्छा, हे काय लिननमध्ये आहे?
याच्यामध्ये तुम्हाला 365 डिझाईन्स आहे.
अच्छा, 365 डिझाईन आहेत.
डिझाईन्स आहे, व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटीज आहे. मसलिन क्लॉथमध्ये, रिऑन क्लॉथमध्ये. आता जास्त तर आपला 90% कॉटनच आहे सर. याच्यामध्ये व्हरायटीमध्ये 100% कॉटन येणार ऑलमोस्ट तुम्हाला स्टोअरमध्ये नाही.
अच्छा, मस्त आहे, क्वालिटी खूप छान आहे.
प्युअर कॉटन आहे, फ्लोरल डिझाईन्समध्ये आहे. हा बघा, आता लेटेस्ट पॅटर्न आहे हा कॉलर नेकमध्ये.
अरे सुंदर कलर आहे हा,
त्याच्यामध्ये पण सर कलर ऑप्शन्स आहे.
मस्त पॅटर्न आहे हा.
हा काता वर्कमध्ये आहे सर.
अच्छा, हा काता वर्कमध्ये आहे.
हो, नॉर्थमध्ये सगळं प्रीमियम आर्टिकल्स आहे सर.
आणि स्टार्टिंग काय प्राइस आहे याची?
स्टार्टिंग सर आपलं 695 कॉटनमध्ये आणि कुर्ती स्टार्टिंग होते सर 499 ओनली.
अच्छा,
ते पण मी तुम्हाला दाखवू शकतो सर. या सर.
ओके.
हे बघा, गर्दी पण तुम्ही बघू शकता आणि समोर दोन आहे ना ट्रायल रूम पण आहेत.
हा ओनली 499 rupees starting.
अच्छा, ही स्टार्टिंग प्राइस 490.
Small to XXL पर्यंत येते सर सायझेस.
अच्छा, हे बघा, 499 रुपये ना.
ओनली 499 मध्ये प्रीमियम क्वालिटी आहे.
सुंदर आहे.
करके लोगी.
नहीं, इसमें ये नहीं है।
हा पूर्ण न्यू आर्टिकल्स आहे सर. ए लाईन मध्ये पण आहे आपल्याकडे. ए लाईन, अंगारका कुर्तीज, ते पॅटर्न्स आहे सर.
अच्छा,
आलिया कट, आता हा ट्रेंडी पॅटर्न्स आहे आलिया कट मध्ये.
हा आलिया कटमध्ये आहे ना हा?
त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहे सर. अंगारका स्टाईल मध्ये आहे, विथ बॉर्डर वर्क आहे.
अच्छा, हा अंगारका स्टाईलमध्ये आहे.
सगळे न्यू आर्टिकल्स आहे सर. कुर्तीज मध्ये तुम्हाला स्टार्टिंग 995 आहे सर.
आणि याची काय स्टार्टिंग होते प्राइस?
ते अंगारका आलिया कट मध्ये आहे. ते लेटेस्ट पॅटर्न्स आहे.
ओके,
मिलो मिलो दूसरा मिलो, डिजाइन नंबर डाल दो.
हा प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे सर. प्राइस रेंज अफोर्डेबल प्राइस आहे सर.
सुंदर.
आणि आपल्याकडे सूट्स पण आहे. सूट्समध्ये स्टार्टिंग 1395 आहे सर.
अच्छा, 1395, 1395 रुपये सूट आहे.
1395 मध्ये कुर्ता विथ पॅन्ट आहे. हो, टू पीसमध्ये.
म्हणजे टू पीस आहे ना हा?
हा 1595 आहे. हा छान आहे बघा, 1595 आलिया कटमध्ये आहे.
हा कितीला आहे? 1595. अच्छा, हा बघा, 1595 मध्ये आहे ना, आलिया कटमध्ये हा.
पूर्ण सिक्वेन्स वर्क येते, एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये.
सुंदर आहे.
याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहे सर.
हा पण मस्त आहे. हा कितीला आहे? हा फक्त एक मला बघू दे.
सेम प्राइस सर.
सेम ना?
हो.
1595ला आहे हा. छान
इसमें तो डार्क का गेटअप नहीं आएगा ना मैम।
आणि असं डिझायनर सूट्स पण आहे सर आपल्याकडे.
कलर्स है उसमें पैटर्न, वो डिजाइन में अलग अलग प्रिंट आएगी,
छान आहे रे. हा व्हाईटमध्ये मस्त
स्ट्रेट पॅन्ट विथ
कलर है
आहे,
दुपट्टा आहे,
तीन चार शेड है। चालू है 2 मिनट।
छान काम केलेलं आहे.
लखनवी वर्कमध्ये.
हा थ्री पीस सूट आहे ना हा पूर्ण?
हा थ्री पीस सूट्स आहे सर, विथ दुपट्टा आहे त्याच्यामध्ये. हा पण सुंदर आहे.
विथ दुपट्टा आहे ना? आणि काय प्राइस आहे याची?
ह्याची 2595.
अच्छा,
पूर्ण सेट्स येते सर. हा विथ दुपट्टा इन्क्लूड येते.
ओके.
हा पण ओनली 1495 टू पीसमध्ये.
अच्छा, 1495 टू पीसमध्ये हा.
1495 टू पीसमध्ये आहे.
हे बघा, 1495 रुपयाला टू पीस आहे.
वी नेकमध्ये न्यू आर्टिकल आहे सर, न्यू डिझाईन आहे. पॅटर्न्स दाखवा तुम्ही.
सुंदर पॅटर्न, कलर पण छान आहे.
सगळं न्यू न्यू प्रिंट्स आहे सर. आणि आपल्याकडे असं डिझायनर सूट स्कर्ट्समध्ये पण आहे सर. हा पण दाखवतो तुम्हाला.
बस मैडम 2-3 बचे हैं उसमें।
हा कुर्ता विथ स्कर्ट येते सर, इन्क्लूड दुपट्टा, फुल
सुंदर आहे हा.
फिर राउंड नेक है,
दुपट्टा येते सर. आणि हा स्कर्ट आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये सेपरेटली शॉर्ट कुर्तीज पण असं मिक्स अँड मॅच करून वेअर करू शकतो.
दुपट्टा किती मीटरचा असेल याचा?
2.5 metre sir, 100% cotton with lace वर्कमध्ये येते.
पूर्ण ना? छान आहे. आणि याची काय प्राइस आहे?
ह्याची 2995 आहे सर. हा सगळं प्रीमियम सूट्स आहे, डिझायनर सूट्स.
ओके.
एकदा सोल्ड आउट झालं की सर रिपीट पण होत नाही आपली डिझाईन्स.
अच्छा, रिपीट होत नाही डिझाईन.
सगळं न्यू डिझाईन सर. आणि हा सगळा बॉटम्समध्ये आहे आपलं. बॉटम्समध्ये स्टार्टिंग 695 आहे स्लब पॅन्टमध्ये.
अच्छा, स्टार्टिंग प्राइस 695 आहे.
तो 695मध्ये प्युअर कॉटनमध्ये आहे स्लब पॅन्ट.
दूसरा पैटर्न मैडम ये है
ही कशी फ्री साईज आहे का साईज आहे?
साईजेस असते sir, small to XXL, up to 3XL पर्यंत आपल्याकडे बॉटम्स आहे.
sizes आहे ना? अच्छा, small to XXL. ओके, 3XL पर्यंत आहे.
अनारकली
हो, 3XL पर्यंत आहे.
आयरा
लेगिन्स पण मिळणार तुम्हाला. हा सगळं दाखवा सर, वेगवेगळे डिझाईन्समध्ये आहे आणि प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला 8 कलर्स मिळेल
हे बघा. अच्छा, प्रत्येक डिझाईनमध्ये 8 कलर आहेत.
प्रत्येक डिझाईनमध्ये. हा बघा सर, लायक्रामध्ये आहे हा, फुल स्ट्रेच होईल सर, फुल स्ट्रेचमध्ये मीडियम टू XXL पर्यंत मिळेल त्याच्यामध्ये.
छान. अच्छा, मीडियम टू XXL पर्यंत मिळेल.
हो सर, ओनली 695 रुपीज.
काय जी? अच्छा, 695 रुपयाला आहे.
हो, सगळं प्रीमियम आर्टिकल्स आहे.
छान.
आणि दुपट्टास पण आहे सर आपल्याकडे.
अच्छा.
दुपट्टाजमध्ये मोर दॅन 30 कलर्स आहे सर. ओनली ₹245, 2.5 metre येते, प्युअर कॉटन.
अच्छा. ओके. अच्छा, छान आहे दुपट्टा.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स पण आहे. आणि आपल्याकडे सर मेन तुम्ही हा दाखवा, हा प्लस साईजमध्ये आहे सर. आपल्याकडे 3XL to 6XL पर्यंत आहे
ये मटेरियल में पैटर्न
अच्छा, 6XL पर्यंत आहे.
साईजेस. हो सर.
हे काय आहेत?
हा सर 2 पीसमध्ये सेट आहे.
अच्छा, 2 पीसमध्ये आहे काय?
नहीं, पैंट नहीं है, ये लाइट वेट मटेरियल एकदम अच्छे।
बरेच कस्टमर सर आपला प्लस साईजमध्ये फेमस आहे.
नहीं, इसका राउंड नेक में भी है।
बरोबर. हां, आता साईज मागतात म्हणजे 4XL, 5XL तर 6XL पर्यंत आहे. आणि काय प्राईस चालू होते याची?
हब कलेक्शन आहे आपल्याकडे.
मटेरियल ज़्यादा टिकता भी है।
आपल्याकडे सर स्टार्टिंग 795 आहे ओनली कुर्तीजमध्ये.
अच्छा.
लाइट
हा बघा सर, हा 795, 4XL 6XL पर्यंत मिळणार.
प्लस ये मटेरियल कैसे पार्टी वेयर में भी यूज़ कर सकते हैं।
प्रिंट साईजेस बघा सर, 6XL पर्यंत भरपूर व्हरायटीज मिळणार कुर्तीजमध्ये आणि सेट्समध्ये.
छान आहे. कलर आणि प्रिंट चांगली आहे याची. मस्त आहे.
वही है ना, सेम मटेरियल है।
हा पूर्ण आर्टिकल्स आहे सर.
1295,
सेट्समध्ये पण आहे असं बांधणी प्रिंट आहे सर.
129।
अच्छा, ही बांधणी प्रिंट आहे काय?
ये 3 है, 4 भी मिल जाएगा उसमें।
समरसाठी आता बेस्ट आहे.
किती साईज आहे ही?
इसका सूट आता है 2500 के आसपास।
प्युअर कॉटन सर. हा 6XL आहे,
6XL आहे ना? हा हा 3 पीस सूट आहे ना
2 पीस,
6XL पर्यंत
पूर्ण?
3 पीस भी
3 पीस सूट सर.
काय प्राईस होते याची?
ह्याची 1995 ओनली.
अच्छा, अरे वा, सुंदर, छान.
पूर्ण 3 पीस सूट्स आहे. आणि एक दाखवतो सर तुम्हाला, आपल्याकडे पटियालाच आहे सर.
हां. अच्छा, पटियाला.
हा दुपट्टा सेक्शन आहे.
हा दुपट्टा आहे का?
हा वर्कमध्ये दुपट्टा पण मिळणार, एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये, चिकन वर्कमध्ये. ओनली सिंगल पीस पण घेऊ शकतो सर, ओनली सेपरेट मिक्स अँड मॅचसाठी.
अच्छा, सिंगल पीस पण मिळेल ना? ओके.
याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहे आपल्याकडे, डिझाईन्स पण आहे सर. मिरर वर्कमध्ये आहे, एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहे, चंदेरी.
याची काय प्राईस चालू होते?
हा स्टार्टिंग 445 वर्कमध्ये येणार सर. ते शिफॉनमध्ये येते, 2.5 मीटर, पूर्ण चिकनकारी वर्क
ओके.
1500।
आणि बांधणी प्रिंटमध्ये आहे. हा पूर्ण शॉर्ट कुर्तीज आहे सर. हा बघा, हा आपली स्पेशालिटी आहे सर.
छान कुर्ती आहे.
साईज वाईज लेंथ वाढून येते सर. हा स्मॉल टू 3XL पर्यंत आहे, एक्स्ट्रा स्मॉल टू 3XL पर्यंत आहे आपल्याकडे.
म्हणजे साईज वाईज लेंथ वाढते. हां. बरोबर.
जसं तुम्ही साईज घेते ना सर, तसं लेंथ पण वाढून येते.
हां. अच्छा, आणि काय प्राईस याची होते?
आणि ह्याची 795, 695.
अच्छा. अच्छा, 695, 795 अशी प्राईस.
नॉर्मल स्टार्टिंग सर आपला 595 आहे. हा बघा, 595 ओनली.
अच्छा, 595 स्टार्टिंग.
हा प्युअर कॉटनमध्ये येते सर, फ्लेक्समध्ये.
ह्याच्यामध्ये कसं कलर एकच येतो का, व्हाईट कलर?
याच्यामध्ये कलर ऑप्शन्स येते सर. याच्यामध्ये 5 ते 6 कलर आहे आपल्याकडे.
ओके. हे बघा, हे कलर आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे, ब्लॅक आहे, पिंक आहे. हे बघा, प्लेनमध्ये आणि व्हाईट पण आहे.
त्याच्यामध्ये मिक्स अँड मॅच करून दाखवतो सर मी तुम्हाला एक पटियाला साईजमध्ये.
हां बरोबर, दाखव बरं तू.
आपली स्पेशालिटी आहे सर हा.
अच्छा, म्हणजे तुम्हीच मिक्स अँड मॅच करून पण देतात.
असं हो, पटियालामध्ये तुम्हाला 100+ प्रिंट्स येते सर, इन्क्लूड दुपट्टा.
अच्छा.
2.5 मीटर दुपट्टा येते सर, 3.5 मीटर पटियाला येते, विथ पॉकेट येते सर, प्युअर कॉटन.
ओके.
आणि मल्टी शेड्समध्ये पण आहे. तुम्ही प्रिंट्स दाखवा सर. हा पूर्ण असं प्रिंट्स येते मल्टी कलर्समध्ये. हा बघा, 3-4 टॉप आरामात वेअर करू शकतो एक पटियालावर.
छान आहे रे. याचा घेरा पण खूप मोठा आहे ना?
याच्यामध्ये रेड कलर, फुल पटियाला येते सर.
फुल पटियाला आहे ना?
हो, front with back full pleats येते,
आणि याची काय प्राइस होते चालू?
इन्क्लूड दुपट्टा. हा पूर्ण सेट तुम्हाला 1495.
अच्छा, 1495 पूर्ण सेट.
1490 पूर्ण सेट, मिक्स अँड मॅच आहे सर ते.
हम्म, हम्म.
595 टॉप आणि पॅन्ट विथ दुपट्टा येते 895मध्ये.
हम्म, हम्म.
आणि हा वेगवेगळे असे प्रिंट्स आहे, डिझाईन्स आहे सर.
हे काय आहे?
हा पण शॉर्ट कुर्तीज आहे.
अच्छा, शॉर्ट कुर्तीत आहे. छान आहे रे, पॅटर्न मस्त आहे.
आपल्याकडे असं चिकनमध्ये पलाझो पण आहे सर. हा प्लस साईजमध्ये आहे आपल्याकडे.
अच्छा, ही किती साईज आहे याची?
4XL 3XL आरामात वेअर करू शकतो.
ओके. आणि काय प्राईस आहे याची?
फ्री साईजमध्ये आहे. हा सर, सगळं तुम्हाला प्रीमियम रेंजमध्ये आहे. 895, हा 995.
अच्छा, हा हा रिऑनमध्ये आहे.
हा रिऑनमध्ये पूर्ण वर्कमध्ये सर, खाली बॉर्डर वर्क येते.
हे बघ, खाली वर्क बघा, सुंदर आहे, गोल्डन कलर आहे.
सगळं रिझनेबल प्राइस आहे sir, compare to quality.
Quality एक नंबर आहे. ह्याला काय पॉकेट आहेत काय? पॉकेट नाही ना याला?
पॉकेट नाही सर, फुल फ्री साईजमध्ये येते. एवढा कुर्तीजमध्ये कोण ठेवत नाही सर. आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे सर, ओन स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हा, कलेक्शन खूप आहे. अच्छा, ओके.
आपले स्टोर्स पण आहे सर. स्टोअर लोकेटर दाखवा तुम्ही.
अच्छा, ठाणे, कोल्हापूर, कोल्हापूर आणि बेलगाम.
ठाणा, बेलगाम. बेलगाममध्ये सर आपला मेन ब्रांच आहे, हेड ऑफिस पण तिथेच आहे.
अच्छा, बेलगामला.
हां सर, आता डोरी ओपन झालून 10 to 12 years झालं सर.
ओके. अच्छा, 12 वर्ष झाले ना?
ठाणेमध्ये आत्ता 9 मंथ झाला सर.
अच्छा, 9 महिने ठाण्यात झालं आता. म्हणजे मुंबईमध्ये पहिली असेल ना ब्रँच ठाण्यामध्ये?
ठाण्यात आत्ता न्यू आलं सर आम्ही. मुंबईमध्ये फर्स्ट आउटलेट सर.
अच्छा,
महाराष्ट्रामध्ये ऑल ओव्हर आत्ता मी एक्सपांड पण करणार आहे.
बरोबर.
या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतो, आपल्या सरचा नंबर देतो मी तुम्हाला.
हं, हं. हे कसं म्हणजे होम डिलिव्हरी पण असतं का हे? ऑनलाईन ऑनलाईन नाही आहे ना?
नाही, होम डिलिव्हरी नाही, आता ऑनलाईन स्टार्ट नाही केलं सर, आता होणार आहे.
स्टार्ट नाही केलं आहे. अच्छा, फक्त हे ऑफलाईन आहे.
ऑफलाईन आहे, आता ऑनलाईन पण होणार आहे सर जल्दी.
अच्छा. अच्छा, ऑनलाईन होणार आहे ना? खूप सुंदर कलेक्शन छान आहे. हा पण एक कुर्ती मस्त आहे. हे चिकनकारीमध्ये आहे का हे?
हा सर सिक्वेन्स वर्कमध्ये येते विथ एम्ब्रॉयडरी वर्क फ्लेक्समध्ये. फॅब्रिक बघा सर तुम्ही, क्वालिटी बघा.
सुंदर आहे.
छान आहे. कलर याच्यामध्ये किती असतात? ब्लॅक आहे, ऑरेंज आहे, रेड आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला 9 कलर्स आहे सर.
अच्छा, 9 कलर आहे त्याच्यामध्ये. बघा, म्हणजे कलरची कमी नाही आहे आणि पॅटर्नची पण कमी नाही आहे, है ना?
कलरफुल सर एकदम. तुम्ही कोणताही पण बघू शकता, सगळ्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळेल.
आणि समोर काय ट्रायल रूम पण आहे.
ट्रायल रूम पण आहे, स्टिचिंग रूम पण आहे सर.
अच्छा, स्टिचिंग रूम पण आहे.
ऑल्ट्रेशन वगैरे असलं तर इमिडिएट आपण देणार तुम्हाला.
अच्छा, लगेच ताबडतोब करून देणार.
साईड फिटिंग वगैरे असलं, टक्स असलं की इमिडिएट देणार.
ओके, पण त्याचे काही चार्ज नसतात ना?
नाही, फ्री ऑफ कॉस्ट सर, ते कंपनी टेलर आहे.
अच्छा, कंपनीकडनं आहे ना ते. अच्छा, छान, मस्त, छान कलेक्शन आहे हे पण. हा पण एक मस्त आहे. हा एक बघू शकतो. अच्छा, हा तर बघितला आपण. हा हा हा
त्याच्यामध्ये कलर्स आहे,
कलर्स आहे ना याच्यामध्ये? किती कलर आहे म्हणजे एका पॅटर्नमध्ये?
सिंगल सिंगल कलरच आहे सर. म्हणजे ते पॅटर्न मध्ये तुम्हाला असं वेगळी प्रिंट येणार, कलर येणार.
छान. आणि गर्दी पण आपण बघू शकतो. अच्छा, तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.